7 बजे से मैं इधर खड़ी हूँ, ऑटो नहीं मिल रहा है. इतना देर से हम लोग यहाँ पे खड़े, ऑटो है ही नहीं और ऊपर से ये लोग बोल रहे हैं कि एक सीट का 40 रुपए दो तो हम लोग चलेंगे. ये कोई बात नहीं, मतलब हमारे घर वाले के हमको इतना पैसा देते हैं. अभी हम लोग पढ़ने लिखने वाले बच्चे, 11वीं में हूँ मैं अभी, 7 बजे से इधर पे आके तब से परेशान हूँ. अभी भी इतना
आणि इथे पोलीस वाले कर्मचारी येऊन गेले, ट्रॅफिक हवालदार येऊन गेले, आता कुठे गेले ते सगळे? ट्रॅफिक हवालदार आता कुठे गेले?
आता कोण नाही.
चार जण आले होते.
हा? काय चालू आहे महाराष्ट्र सरकारचं, मला तेच कळत नाही.
एक दिन
किती रुपये? 20 रुपये. हे लोक 40 रुपये का घेतात सांगा मला, का घेतात? काय ट्रॅफिक पोलीस आहेत ना ते अडवायला, त्यांना का फोटो काढत नाही?
दोन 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 पालकमंत्री, दोन पालकमंत्री, शून्य कारभार. काय काम?
सकाळी गेलं, 40 रुपये गेलं.
नाही, सांगतो तुम्हाला आम्ही आमची भाषा काय ती. शून्य कारभार. सरकार आम्हाला जी सुविधा द्यायला ना कमी पुरते. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आहे, ठाण्यामध्ये पालकमंत्री आहे, तरी ते आम्हाला सुविधा नाही. फक्त दाखवा दाखवा ठाणे खूप पुढे चालले. ठाणे काय नाही, ठाणे जिथे आहे तिकडेच आहे. आम्ही तिकडे ठाणे होतो साहेबांचं तसंच आहे. फक्त लोक आपलं नाव पुढे वाढवते की आम्ही करतोय, आम्ही करतोय.
हे खूप चुकीचं चाललंय आता. ते हे काही नाही, पुढे मोठ्या संख्येने होईल. पब्लिकचे पैसे लुटायचं काम चाललंय फक्त जनतेचं.
टिफिन तसाच पडलाय बॅगेत. हे बघा. टाइम भेटला नाही जेवायला, टिफिन असंच पडलाय.
इथे दोन दोन तास लागतो माणसाला घरी जायला.
12-12 तास आम्ही बिना 12-12 तास बिना जेवण केलं आम्ही काम करतायत. हा लेडीज आहे, काय माणूस नाहीये, लेडीज आहे हा.
आणि एक्स्ट्रा पैसे म्हणजे आम्हाला घरचे काय झाडं लागली आहेत पैसे?
झाला. का पण फाईन मारायची रिक्षावरती?
लाईन लागते, एक रिक्षा नसते लोकमान्य नगरला. रोजचं आहे, रोजचं.
रोजचं एक महिना कंटिन्यू.
तेव्हा बरोबर.
रिक्षा रिकाम्या जातो पण आम्हाला घेऊन जाते आणि हे जर सॉल्व्ह झालं नाही की उद्या पुन्हा हेच करणार आहोत आम्ही.
आणि एवढे लोकमान्यवालेच पब्लिक आहे.
जर आज हे सॉल्व्ह झालं तर उद्या पुन्हा आम्ही असंच करणार आहोत.
पागल नाही सगळे उभे राहणारे.
नाही नाही नाही, आजच व्हायला पाहिजे हा विषय. दररोजचं नाही, दररोजचं ठेवू नका तुम्ही, उद्याला परत थंड होणार आहे.
पण रोज राजकारण आहे.
काय बोलल्याशिवाय नाही
आम्ही पण रोज कमवतात आणि रोज खातात.
बोलल्याशिवाय.
आम्ही पण रोज कमवतात आणि रोज खातात. आमच्याकडे लाखोची काही प्रॉपर्टी नाहीये.
कामाला जातो तेव्हाच पैसा येतो ना.
आणि जेव्हा काम करतात तेव्हा आम्हाला जेवायला भेटतो.
हे का फुकटचे पैसे देतात का? आणि हे लोक सरकारी कर्मचारी फुकटचे पैसे खातात. चार चार सीट, चार चार सीट रिक्षावाले भरून जातात. काय करतात पोलीसवाले? काहीच नाही करत. फाईन मारतात त्यांना फक्त आणि पैसे त्यांच्याकडून लुटमार करून घेतात.
आणि आता त्यांचं कारण 4 सीट नसला बसवायला तर 3 सीट बसवतात आणि मीटरवर घेऊन येतात.
आता बोललो हे की तुम्ही 4 सीट नाही बसवता, मग 3 सीटवर मीटर कसं घेऊन येतात? नाही बसवायला पाहिजे तुम्हाला 3 मीटरवर. तुम्ही तसं पण शेअरवर घेऊन या, का नाही घेत?
कुठे गेले सगळे युनियन वाले? गायब झाले वाटते.
झालं ना, त्यांचा विषय संपला का? आम्ही रोज काढतात हे, आमचा रोजचा आहे हा.
हे आजचा दिवस त्यांना दिसतंय की आम्ही लोकांनी रस्ता
साहेब, आम्ही काय मोठे माणसं नाही. हे बघा, बॅगेत बघा, तुम्हाला विश्वास नसेल, आम्ही टिफिन खाल्ला नाही आहे. हे बघा, दिवसभर काम करताना टिफिन तसाच पडलाय बॅगेत.
अरे एकाचे 50 सांगितले एकाने.
हे बघा,
सांगितलं मग बाईट दिली.
टाइम भेटला नाही जेवायला, टिफिन असंच पडलाय.
इथे 2-2 तास लागतो माणसाला घरी जायला.
12-12 तास आम्ही दिवसभर काम करतो. 12-12 तास बिना जेवण केलं आम्ही काम करतायत. मग आमचं काय मान्य आहे? आमचं काय मान्य आहे?
जायला देतोय तेच.
माणसं इतकी गाढवं आहेत, एवढं मोठं काम करून.
काय वेगळ्या गोष्टी आहेत आमच्या.
आम्ही पण साहेब रोज कमवतात आणि रोज खातात.
तर परिवहन
आमच्या घरी काय लाख रुपयाचा पेटी नाही पडली.
रोजचा आपला एक तास तर जातोच जातो, रोजचा एक तास जास्त.
आम्ही 4 तास प्रवास करतो आणि 8 तास काम करतो. मग आमचं काय मान्य आहे? आमचं काय मान्य आहे?
जायला देतोय तेच.
माणसं इतकी गाढवं आहेत, एवढं मोठं काम करून.
काय वेगळ्या गोष्टी आहेत आमच्या.
आम्ही पण साहेब रोज कमवतात आणि रोज खातात.
तर परिवहन
आमच्या घरी काय लाख रुपयाचा पेटी नाही पडली.
रोजचा आपला एक तास तर जातोच जातो, रोजचा एक तास जास्त.
आम्ही 4 तास प्रवास करतो आणि 8 तास काम करतो.
बाकीची ट्रॅफिक आहे ती जाऊ दे, रिक्षा नाही बाजूला.
सुविधा ना आम्हाला.
मग ते तुम्ही रिक्षावाल्यांशी बोलल्याशिवाय
मॅम, रिक्षाचं काम नाही सुविधा येणार, सरकारचं काम नाही सुविधा येणार. सरकार अपुरी पडतं आम्हाला सुविधा नाही.
मॅडम, तुमचं बरोबर आहे, आम्ही तुम्हाला मान्य करतो. मला सांगा, ऐका, ऐका, थांबा, थांबा. तिकीट किती रुपये? 20 रुपये. हे लोक 40 रुपये का घेतात? सांगा मला, का घेतात? काय ट्रॅफिक पोलीस आहेत ना ते अडवायला, त्यांना का फोटो काढत नाही?
दोन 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 पालकमंत्री, दोन पालकमंत्री, शून्य कारभार. काय काम?
सकाळी गेलं, 40 रुपये गेलं.
नाही, सांगतो तुम्हाला आम्ही आमची मतं काय.
बरोबर ना? मग समजदार कोण?
आणि बस ना, बस इथून लागायला पाहिजे तर तिथून ठेवली. मग कोणीच नाही येत तिथे.
काय जायचं? बस द्या आम्हाला. सोडा बस द्या. एक्स्ट्रा बस सोडा.
आणि एक्स्ट्रा बस थोडा असलं तर एक बस एक तासाने येते इथे बस स्टॉपला. आणि किशोर आणि बाकीच्यांना लय गाड्या आहेत.
टॅक्स पे करतो, सर्व पे करतो, सर्व करतो.
बस द्या ना आम्हाला, का पैसे नाही.
बरोबर ना? मग समजदार कोण?
आणि बस ने बस इथून लागायला पाहिजे तर तिथून ठेवले, मग कोणीच नाही येत तिथं.
बस द्या ना आम्हाला, आम्ही काय जायचं? बस द्या आम्हाला, बस द्या.
सोडा बस, एक्स्ट्रा बस सोडा.
आणि एक्स्ट्रा बस थोडा आपलं तर एक बस एक तासाने येते इथं बस स्टॉपला.
सुकी रिक्षावाल्याची नाही बस, आम्हाला बस सेवा द्या ना तुम्ही, देत का नाही?
आणि किसन काकांना आणि बाकीच्यांना लय गाड्या आहेत.
टॅक्स पे नाही करत का? पैसे कोण
टॅक्स पे करतो, सर्व पे करतो, सर्व करतो.
बस आहे ना, बस द्या ना आम्हाला, का पैसे नाहीत?
आमचा यश भाई तुम्हाला बोलायचं.
अरे आम्ही काय वर्किंग वुमन्स, आम्हाला घरी जाऊन सुद्धा कामं असतात, जेवण असतं, मला अभ्यास घ्यायचा असतो मुलांचा, तर आम्हाला एवढा वेळ नाहीये की इथे 4-4 तास लाईन मध्ये उभं राहायचंय.
लेडीज काय दोन दोन तीन तीन तास का पावसात उभं राहायचे का?
आज हम पूरी रात रहेंगे यहाँ पे,
हा बराबर आहे, बराबर आहे भाई, बराबर आहे.
अगर मनमानी नहीं सुना गया.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सांगा त्यांना सर्व काय सांगा त्यांना, ते विचारताय तुम्हाला.
रिक्शा वालों की गुंडागर्दी.
हे 15 कसे भरतील? चुकी त्यांची पण नाही आहे, चुकी सरकारची आहे. सरकार आम्हाला जी सुविधा द्यायला ना कमी पुरतंय. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आहे, ठाण्यामध्ये पालकमंत्री आहे, तरी ते आम्हाला सुविधा नाही. फक्त दाखवा दाखवा ठाणे खूप पुढे चालले. ठाणे काय नाही, ठाणे जिथे आहे तिकडेच आहे. अमेरिकेचं ठाणे होतं साहेबांचं तसंच आहे. फक्त लोक आपलं नाव पुढे वाढवते की आम्ही करतोय, आम्ही करतोय, असं कुठंच नाहीये. हे फक्त आपण नाव रोशन करण्यासाठी फक्त पुढे दाखवते आम्ही करतोय, आमचं ठाणे किती चांगलं आहे, सुंदर ठाणे, असं काहीच नाही यांच्यामध्ये. हे लोकांची गैरसोय आहे, लोक मरतात रस्त्यावरती.
हे फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे पब्लिकचा, बाकी काहीच नाही.
रिक्षा पकडायची फक्त निवडणुकीपुरते आमचा वापर करतात.
गाड्या काढा, आम्हाला ट्रॅफिक लागली आहे, ॲम्ब्युलन्स असू काय पण असू, सर्व जाऊ द्या. उद्यापासून आपण बघा, नाही झालं परत आपण उद्या येतात थांबणार.
परत येणार, परत बरोबर आहे.
हा, आता सध्या ॲम्ब्युलन्स आहे काय आहे काय नाही ते आपल्याला बघायचंय.
उद्या पण हेच करायचंय.
मग उद्याचं झालं तर यायचं काय?
आपण पण हेच ठाण्यातला हे नागरिक आहेत हे लक्षात ठेवा.
उद्या 8 वाजता चालूच करायचंय, मग सोडायचं नाही.
हे आपण रोज करूया.
केल्याशिवाय जमणारच नाही.
आता आता ऐका ऐका ऐका, आता भाई मैं भी वही बोल रहा हूँ, अभी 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 देखो एक बात बोलूं, रिसेंटली में ना कोई भी चीज नहीं होता भाई, ठीक है. अभी अपन भी इधर खड़े हैं, सामने पीछे एम्बुलेंस है, कुछ भी है. अरे भाई मेरी बात सुनो ना, अपने को मालूम है क्या पीछे 3 मीटर पीछे एम्बुलेंस है? नहीं मालूम, ठीक है. अपन क्या बोल रहे हैं, गाड़ी जाने दो, कल होएगा फिर करेंगे.
हो, थांबवतच नाही, खाली रिक्षा नेतात.
ऐका,
ऐकायची नाही.
बसायचं, मीटर टाकायचा.
नंबर घ्यायचा, मीटरपेक्षा जास्त भाडं दिलं लगेच त्याला फाईन.
अहो साहेब, मॅडमांची दादागिरी किती असते,
असं तुम्ही काय करणार आहे, तुम्ही बसत नाही तर त्यांना भाडं विचारत बसा, तसं नाहीये.
कोण ऐकतंय मला सांगा?
डायरेक्ट मीटरवर बसायचं, तुम्हाला रूल माहितीये ना.
आता मीटर मध्ये कुठे, मीटर मध्ये कुठे, मीटर मध्ये कुठे आहे?
ऐका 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 एक लक्षात घ्या, याच्याने काय होतं,
3-3 4-4 माणसं घेऊन येतो इकडे.
एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या.
मीटर मध्ये नाही ना इकडे.
अरे तुम्ही इतक्या प्रमाणात आहे, एका रिक्षाला काय पण रस्ता कशाला अडवता?
करायला पाहिजे ना, तुम्ही करायला पाहिजे.
इथं रस्ता अडवून फायदा काय? हे बघा, लोकांनाच त्रास देता आहात. जी बस जाते तिला जाऊ द्या, तुम्ही साईडला इथं उभं राहा, तुम्हाला कोणाला बोलवायचं त्यांना बोलवून घ्या, पण रस्ता नका अडवू.
मॅडम ऑप्शन तर सांगा ना काहीतरी. मग तेच ना,
बघा घ्या ना, तुम्हाला कोण विचारा ना.
आम्हाला पर्याय काय ते सांगा.
2.5 तासापासून थांबलोय.
अहो एक लक्षात घ्या, ते तुमचा संयम जाऊ द्या, पब्लिकलाच त्रास देता येतो.
पब्लिकला कसला त्रास? पब्लिकला घरी जायचंय, पब्लिकला घरी जायचंय. मग याला काय अर्थ आहे? सगळ्या रिक्षा खाली जात आहेत, याला काय अर्थ आहे? मग कोण आहे आपले काय साहेब?
20 रुपयाच्या ठिकाणी 40 रुपये सकाळी.
थांबा, नितीन नितीन बोलते, नितीन नितीन जातो. लोकमान्य काय मारला काय सगळा?
8 बजे आ जाएंगे, 10 बजे तक रिक्शा ही नहीं मिलता है, 2-2 घंटा खड़ा रहता है।
मला तो पेट भर गया, बंद कर देता है. याला काय अर्थ आहे? आपल्या ठाण्यामध्ये असं हे गोष्टी चालतंय.
एक लक्षात घ्या, रस्ता अडवणं हा गुन्हा असतो. एक लक्षात घ्या, तुम्ही साईडला उभं राहा, बसेसला जाऊ द्या, जे काय मिळतंय त्यांना जाऊ द्या.
रिक्शा दो, खाली खाली सब हो जाएगा.
रस्ता अडवणं योग्य नाही. बाय तिकडे या. चला चला,
हा,
25 रुपये द्या, 30 रुपये द्या, कशाला द्यायला पाहिजे पब्लिकने पैसे?
पब्लिक पूछ रही है, बोल नहीं रहा है, शांत होके देख रहे हैं.
मग द्यायला
नाटक है ना,
नाही, आणि काही झालं तर मोर्चा काढायचा हक्क फक्त रिक्षावाल्यांनाच कशाला पाहिजे, पब्लिकला पण पाहिजे आता. मग
आणि दररोज बोला, आजच बोलू नका, दररोज बोला, दररोज.
बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि फायनली मित्रांनो, मी आता पोचलो आहे लोकमान्यला.
ॲक्च्युली खूप खूप ट्रॅफिक होती आणि शेवटी तो जो संप होता किंवा तो मोर्चा होता तो आपल्याला थांबवावा लागला, कारण की पाठी खूप ट्रॅफिक झाली होती आणि सगळे रिक्षावाले असतील किंवा बसेस असतील, कार असतील, काही ॲम्ब्युलन्स होते वाटतं पाठी, तर त्याच्यामुळे आपल्याला तो मोर्चा थोडा वेळ बंद करायला लागला. पण उद्या पुन्हा कदाचित ती सगळे मंडळी आहे, ती नागरिक आहेत, Thanekar आहेत, ते कंटिन्यू ठेवतील. बघूया काय होतं आहे, तुम्हाला त्याचा अपडेट देतच राहीन. आणि चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.